हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ओल्या नारळाच्या बर्फ्या कशा बनवायच्या. एकदम सिंपल पद्धतीने झटपट होते, अगदी वीस मिनिटात बनवून तयार होते पूर्ण रेसिपी. त्यासाठी तर सगळ्यात आधी आपल्याला पांढरे शुभ्र बर्फी बनवण्यासाठी ना खोबरं शिलून घ्यायचं आहे, वरचं काळं कवर करून काढून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही चाकूचाही वापर करू शकता. बघा अशा प्रकारे जसं मी व्हिडिओ दाखवत आहे दाखवत आहे ना त्या प्रकारे तुम्ही चाकूचाही वापर करू शकता. चाकूने पण खूप फास्टमध्ये निघतात. जर चाकूने जमत नसेल तर अशा प्रकारे तुमच्याकडे जर एखादी अद्रक किसणी असेल तर तुम्ही त्याच्यानेही करून घेऊ शकता. बघा अशा प्रकारे जसं मी व्हिडिओ दाखवत आहे ना त्याप्रमाणे तुम्हाला अद्रक किसी किसणीने किसून घ्यायचं आणि त्याच्यानेही जमत नसेल फक्त त्याच्याने थोडंसं जाड कवर निघतो आणि जर चाकूने कसं एकदम पातळ निघते, थोडंसं वेस्ट जात नाही जास्त, म्हणून मी चाकूचा वापर केलेला आहे. पण तुम्हाला मी तिन्ही प्रकारे इथे दाखवलेला आहे, तुम्हाला जो जमतो ना त्याप्रमाणे तुम्हाला इथे काढून घ्यायचा आहे. मी तुम्हाला इथे दोन प्रकार दाखवलेला आहे. आता बघा चाकूनेच काय करायचं ना, आपल्याला दोन प्रकार दाखवले, हा तिसरा प्रकार बघा. चाकूने आपल्याला इथे स्लाईसमध्ये असे लांब लांब कापून घ्यायचे, छान फोडी करून घ्यायच्या आहेत नारळाच्या आणि वरचं साल असं एकदम सिंपल पद्धतीने जसं आपण एखादी कोणती भाजी वगैरे चिरतो ना त्या प्रकारे आपल्याला इथे चिरून घ्यायचं आहे. व्यवस्थित वरचं काढून घ्यायचं आहे काळं कवर आणि काढल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. व्यवस्थित ते धुवून घेतलेलं आहे. आता छान बारीक करून घेते कारण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे मी. जर तुम्हाला वाटून घ्यायचं नसेल तर याला थोडंसं मोठं मोठं कापून शिलून घ्यायचं आहे. आपल्याला वरचं कवर काढल्यानंतर ग्रेट करून घ्यायचं आहे, ग्रेटरने खिस खिसून घ्यायचं आहे. मी ते मिक्सरला लावणार आहे, छान बारीक करून घेणार आहे. मिक्सरचा पॉट घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे सगळं कापून घेतलेलं खोबरं ॲड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला लावून छान बारीक करून घ्यायचं आहे. जसं आपला खोबऱ्याची किस असते ना त्याप्रकारे आपल्याला इथं वाटून घ्यायचं आहे. आणि इथं मी मिक्सरला लावून छान बारीक करून घेतलेलं आहे, खूप फाईन असं वाटून घेतलेलं आहे. आता बाजूला कढई ठेवलेली होती गरम होण्यासाठी, कढई व्यवस्थित गरम झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला तीन ते चार चम्मच इतकं तूप ॲड करायचं आहे. तूप व्यव तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं खोबरं ॲड करायचं आहे. आता खोबऱ्याला आपल्याला दोन तीन मिनटापर्यंत, जास्तीत जास्त दोन ते तीन मिनटापर्यंत भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ भाजायचं नाही, जोपर्यंत खोबऱ्यातला थोडासा ओलावा कमी होतो ना तोपर्यंत खोबऱ्याला भाजून घ्यायचं आहे. इथे दोन मिनटं झालेले आहेत, खोबरा मी दोन ते तीन मिनटापर्यंत व्यवस्थित भाजून घेतलं आहे. त्यामध्ये आता चवीपुरती साखर ॲड करायची आहे. इथे मी एक कप इतकी साखर ॲड केलेली आहे. आता आपल्याला ह्याला पाच सहा मिनटापर्यंत जोपर्यंत व्यवस्थित गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे खोबऱ्याला.
इथे चार पाच मिनटं झालेले आहेत. व्यवस्थित इथे मी शिजवून घेतलेले आहे. बघा पूर्ण याच्यात तूप आपल्या साखरीमध्ये छान असा मिक्स झालेला आहे खोबरा. आता त्यामध्ये दोन चार हिरव्या इलायच्या वाटून घेतलेल्या आहे, त्याची पावडर ॲड करून घेतलेली आहे. परत एकदा मिक्स करून घेते आणि दोन तीन मिनटापर्यंत शिजवून घेते. आता आपल्याला हा मिश्रण शिजला की नाही आणि व्यवस्थित बर्फी होणार की नाही ते कसं चेक करायचं, त्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं याच्यातलं मिश्रण घ्यायचं आहे आणि त्याला हाताने गोळा करून घ्यायचं आहे. बघा असा थोडासा पेढा भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित पेढा जर झाला की समजायचं आपलं मिश्रण शिजून तयार झालं आहे आणि हा शिजलेला नाही आहे. बघा किती मॅश असा एकदम चिपचिप असा मिश्रण आहे, म्हणजे आणखी शिजलेला नाही आहे. पाच सहा मिनटं शिजवून घेतल्यानंतरही शिजलेला नाही आहे. आता परत याला मी दोन चार मिनटापर्यंत शिजवून घेणार आहे आणि दोन चार मिनटापर्यंत शिजवून घेतल्यानंतर बघा पूर्णपणे मिश्रण कढई सोडलेलं आहे, म्हणजे खूप छान असा घट्ट झाला आहे. आता परत एकदा आपल्याला प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि चेक करून घेणार आहे. जोपर्यंत व्यवस्थित असं प्लेटमध्ये घेऊन हाताला चिपकणार नाही तोपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवूनच देते की कसं बघायचं आपल्याला चेक करून. परत प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे आणि हाताने याला गोल याचा पेढा बनवून घेते. बघा व्यवस्थित पेढा बनवून घेतलेला आहे, हाताला अजिबात लागलेला नाही. याच्यात याच्यात थोडंसं तूप टाकलेलं होतं ना, ते तूपसुद्धा रिलीज झालं आहे, म्हणजेच आपला हा मिश्रण शिजून तयार झालेला आहे बर्फीचा. आता परत एक मिनटापर्यंत परतून घेते. इकडे मी ताटाला थोडंसं तूप लावून तयार करून ठेवलेलं होतं. बघा अशा प्रकारे आपल्याला तूप लावायचं आणि तयार करून घ्यायचं आहे ताटाला. ताट असो प्लेट असो काही छोटं असेल भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि आपण जो मिश्रण शिजवून घेतलेलं आहे खोबऱ्याचं बर्फीसाठी तो यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आणि असं चम्मचने किंवा एखादी फ्लॅट वाटी वगैरे असेल ना पसरट अशी, त्या वाटीने आपल्याला प्रेस करून घ्यायचं, कारण मिश्रण खूप गरम असतो, त्याप्रमाणे आपल्याला थोडं थोडं करून याला थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित गरम असतानाच थापावं लागतं, नाही तर नंतर थंड झालं की थापता येणार नाही. आणि मिश्रण व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. वरून आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करून घ्यायचे आहेत. इथे मी थोडेसे काजू बदाम आणि पिस्ता ॲड केलेला आहे. दोन तीन दोन तीन थोडंसं लांब याच्यामध्ये कापून घेतलं आहे आणि असं वरून गार्निश केल्यानंतर थोडंसं प्रेस करून याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे खाली पडणार नाही. अशा प्रकारे व्यवस्थित चिकटतील म्हणून इथे अशा प्रकारे इथे लावलेलं आहे. आता आपल्याला कट्स लावून घ्यायचे आहेत, तर थोडंसं गरम असतानाच कट लावायचं, तर पूर्णपणे थंड होईल तर व्यवस्थित कट बसणार नाही याला आणि व्यवस्थित असे फुटतील, त्यासाठी मी ते गरम असताना म्हणजे थापल्याबरोबरच याला कट लावून घेत आहे. पूर्ण बर्फी शिजून घ्यायला मला दहा मिनटं लागलेले आहेत. दहा मिनटात आपली पूर्ण बर्फी शिजून तयार झालेली आहे आणि तुम्हाला मी लगेच चेकसुद्धा करून दाखवत आहे. बघा फक्त आपण सेट करून घेतलेला, आणखी बर्फीला दहा मिनटापर्यंत थंड करून घेणार आहे मी, त्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे. पण मी तुम्हाला गरम गरमसुद्धा दाखवत आहे किती छान सेट झालेली आहे. खूप छान अशी बर्फी बनून तयार होते इथे.
आता दहा मिनटं आपण याला रेस्ट रेस्टवर ठेवूया, म्हणजे थंडगार झाली की खूप छान अशा वड्या निघतील याच्या. आता थंड करून घेते दहा मिनटापर्यंत आणि त्यानंतर तुम्हाला याचा फायनल रिझल्ट दाखवते. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता बर्फी किती छान तयार झाली आहे. अजिबात हाताला चिकटत नाही, एवढी फ्रेश आणि एवढी छान अशी बर्फी बनवून तयार झाली आहे. आता सर्व करून दाखवते. एका प्लेटमध्ये आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित बर्फी सर्व करून घ्यायची आहे. यासाठी तर सगळ्यात आधी तुम्हाला ट्रिक सांगते. जेव्हा आपण खोबरं ॲड करतो, साखर ॲड करतो ना, त्यानंतर आपल्याला जोपर्यंत कढईतलं खोबरं आणि साखर एक होत नाही, जोपर्यंत तो गोळा बनत नाही ना, तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजेच आपली बर्फी इथे परफेक्ट होईल, अजिबात नरम होणार नाही किंवा आळसट होणार नाही, जास्त कडकही होणार नाही. आणि थोडासा गोळा बनवून बघायचा, म्हणजे आपली बर्फी परफेक्ट होणार. गोळा जर व्यवस्थित बनत असेल, जास्त कडकही नाही, जास्त नरमही नाही असं होत असेल ना, तर बर्फी आपली बनवून परफेक्ट तयार होते. अगदी दहा मिनिटात बनवून तयार होतो आपला हा मिश्रण. तर तुम्हाला ही झटपट होणारी खोबऱ्याची बर्फीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.